Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
आपल्यासोबत माणचे आमदार जयकुमार गोरे आहेत की ज्यांच्यावरती निवडणुकीची सर्व जबाबदारी आहे. कशा पद्धतीची जबाबदारी आहे, कशी व्यूहरचना आहे?
नाही, मुळातच निवडणुकीची जबाबदारी ही जनतेवर असते. कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळेजण जनतेला आमची भूमिका समजवायचा प्रयत्न करतो आणि ती भूमिका मला वाटतं आम्ही लोकांच्या पुढे घेऊन जातो आहे. आज आपण सगळेजण बघताय की सगळेच आम्ही एकत्र आहोत. पाच विधानसभा मतदारसंघाचे आमदार आम्ही सोबत आहोत, एका मतदारसंघाचा खासदार सोबत आहे. त्यामुळे मला नाही वाटत कुठली अडचण आहे. पण आमदार आणि खासदाराच्या पलीकडे जाऊन गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदीजींनी केलेलं काम आणि त्याचसोबत आदरणीय खासदार मोदी यांनी पाच वर्षामध्ये केलेलं काम हे आपण सगळ्यांना ज्ञात आहे. माझी मी खात्रीने सांगतो की रणजीतसिंह नाईक निंबाळकरांनी पाण्यासाठी जेवढं काम केलं आहे तेवढं काम आजपर्यंतच्या इतिहासात कोणत्याही खासदारांनी केलेलं नाही, एवढं काम केलं आहे. आणि याचं साक्षीदार आपण सगळेजण आहात. जवळजवळ चार हजार कोटी रुपयाची पाण्याची कामं, हजारो कोटी रुपये रस्त्याची कामं, हजारो कोटीच्या एम I D सीची कामं, हे माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये आज जी एम I D C येते पुणा बेंगलोर कॉरिडॉरमधली, ती राज्यामध्ये चार एम I D C त्या कॉरिडॉरमध्ये होतात, तर ती सगळ्यात मोठी एम I D C आमच्याकडे होते. खूप वेगानं या मतदारसंघामध्ये काम झालं आहे.
एवढं सगळं चांगलं असताना रामराजेंना थेट तिकीट मिळू देत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं, तरीही पक्षानं तिकीट दिलेलं आहे. काय म्हणजे नक्की या गोष्टी?
मला एक लक्षात येत नाही तुमच्या, रामराजे हे आमच्या पक्षाचा घटक नाहीत. भाजपमध्ये तिकीट द्यायचं भाजप ठरवेल. रामराजे आमच्या सहकारी पक्षाचे नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या म्हणण्याला या निवडणुकीमध्ये महत्त्व आहे. परंतु पक्षामध्ये तिकीट वाटपामध्ये त्यांच्या म्हणण्याला मला नाही वाटत तेवढं सही आहे. कारण भारतीय जनता पक्षाची प्रक्रिया आपल्याला माहिती आहे, सर्वे होतात आणि दिल्लीमध्ये तिकीट वाटपासाठी एक पक्षाची अंतर्गत कमिटी असते, तो कमिटी निर्णय घेते ना इथं राज्यस्तरावर निर्णय होतो, त्यामुळे त्याला फार
म्हणजे पहिलं ज्या पद्धतीने एक दबावतंत्र चालायचं, म्हणजे मोहिते पाटलांनी पण काल दबावतंत्राचा वापर केला, रामराजेंना पण एक दिलं होतं चॅलेंज, तरी देखील दिलं. म्हणजे हा दबावतंत्र भाजपमध्ये चालणार नाही असा कुठं संदेश द्यायचा प्रयत्न आहे का?
तुम्ही इथं माढ्यापुरतंच नाही आहे, भारतीय जनता पक्षाचा दबाव अख्ख्या देशात कुठं दबाव टाकून भारतीय जनता पक्षात चालत नाही. कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्ष सन्मानानं वागवत असला तरीसुद्धा भारतीय जनता पक्ष हा वास्तववादी निर्णय घेण्यासाठी आपण बघितलं म्हणजे तीन राज्याची मुख्यमंत्री निवड आपण बघितली तेव्हाही तुम्ही आपण अनुभवलं असेल, त्याच्याही अगोदर आपण अनेक गोष्टी अनुभवल्यात की इथं भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता हा बेस धरूनच काम करते आणि जो जनतेसोबत आहे तो पक्षासोबत आहे.
निंबाळकर मोहिते दिसतील प्रचारात?
काहीच अडचण वाटत नाही मला. कालची जी नियोजनाची बैठक होती ती प्रचाराचीच होती.
धन्यवाद.